तसेच यापुढे होणारा सामना मैदान क्रमांक दोन साठी माऊली फुटे वर्सेस नांदेदेवी नांदाईचा पाडा आपण तयार राहायचा आहे. मैदान क्रमांक तीन साठी चालू सामना आपण पाहतोय जय हनुमान वाघोडे वर्सेस अलिशान श्रीगाव. हा सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक तीन साठी नागेश्वर आवास वर्सेस जय हनुमान वायशेत हा सामना त्या ठिकाणी खेळण्यात येईल. रियाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. खूप खूप अभिनंदन रिया. पुरुष गटाचा अर्थात पंचक्रोशी कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस मैदान क्रमांक दोन साठी दोन मराठे संघ अर्थात मैदान क्रमांक दोन वर खेळले जातात गावदेवी वावे वर्सेस भैरेश्वर मानी. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी माऊली भुते वर्सेस नांदाई देवी नांदाईचा पाडा आपण तयार राहायचं आहे. आदित्य राऊत आपण देखील यायचं आहे. आदित्य राऊत यांना देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. सहानुभूती संघाचा आदित्य राऊत,
जिम जाम करतो ती.
आदित्य राऊत आपण वरती या स्टेजवर.
कुमार गटाला खेळतो ती. बारीक आहे, एकोणीस वर्षाची.
या ठिकाणी आदित्य राऊत यांना देखील सन्मानित केलं जातोय. खूप खूप अभिनंदन आदित्य राऊत.
संजय सर, मैदान क्रमांक दोन वर मानी चौदा गुण, वावे सोळा गुण आणि शेवटची पाच मिनिटं पुकारून काहीसा अवधी झालेला आहे.
हा सर, दोनही संघ त्या ठिकाणी बलाढ्य आहेत. दोनही संघ चांगले आहेत. गतवर्षीच्या बक्षीसपात्र संघांमध्ये आपण गावदेवी वावे या संघाला पाहिलं होतं. आता मात्र क्वार्टर फायनल सुरू आहे. नेमका विजयी होणारा संघ अर्थात कबड्डी स्पर्धेतील बक्षिसास पात्र ठरणार आहे. एक आव्हानात्मक खेळ अर्थात मैदान क्रमांक आपल्याला दोन वर पाहायला मिळणार आहे, कारण संपूर्ण कबड्डी स्पर्धा ही क्वार्टर फायनलची त्या ठिकाणी सुरू आहे.
पडला.
चौथी फेरी आहे, फोर्थ राऊंड.
बाहेर उचलला नाही.
त्या ठिकाणी गावदेवी वावे बहिरेश्वर मानी जो संघ विजय होणार तो बक्षिसास पात्र ठरणार. मैदान क्रमांक दोन तीन वर देखील त्या ठिकाणी जय हनुमान वाघोडे अलिशान श्रीगाव जो संघ विजयी होणार तो बक्षिसास पात्र ठरणार. तदनंतर मैदान क्रमांक दोन साठी माऊली फुगे वर्सेस नांदाईदेवी नांदाईचा पाडा आणि तीन साठी नागेश्वर आवास वर्सेस जय हनुमान वाशे. या पुढील चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. इकडे एंट्री गेट मध्ये यायचं आहे. महिला आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी. लक्षात घ्या, एक साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस काकादेवी स्पोर्ट्स मांडवा. मैदान क्रमांक दोन साठी माऊली फुटे वर्सेस नांदाईदेवी नांदाईचा पाडा, तर मैदान क्रमांक तीन साठी नागेश्वर आवास वर्सेस जय हनुमान वाशे. या सर्व संघांना तयार राहायचं.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. या क्रीडांगण क्रमांक एक वरती महिलांचा सामना सुरू आहे. बिरलेश्वर किहीम विरुद्ध कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल. ज्या मॅचकडे सर्व कबड्डी रसिकांचं लक्ष होतं तो महिलांचा सामना आपल्या समोर आहे.
पाच झाले त्यांचे पॉईंट.
Hello, T umpire court number two, Gavdevi Wave challenge, raider safe, our decision, raider out, please review.
सुंदर रेड आपण बघतोय. या भिलेश्वर किहीम संघ गुण पाहिलं तर सहा गुण, दोन गुणांवरती कर्नाळा स्पोर्ट पनवेल आहे. रचना म्हात्रेची रेड, आठ नंबरची जर्सी प्रदान केलेली रचना म्हात्रे हे नाव आपल्या संपूर्ण अलिबाग तालुक्याला माहित आहे, कारण याच खेळाडूंनी गेल्या दोन मोसमामध्ये आपल्या खेळाचा दबदबा दाखवला होता. कर्नाळा स्पोर्ट पनवेल संघाची ही रायडर.
संजय संजय सर त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर थर्ड अंपायर राऊत सर आपण दखल घ्या. मैदान क्रमांक दोन वर वावे संघानं त्या ठिकाणी आव्हान केलंय रायडर सेफ म्हणून आणि त्या ठिकाणी पंचानं रायडरला आउट दिलेला आहे. Please review.
क्या क्राउड है यार, अभी भी क्राउड बैठा हुआ है, क्या बड़ा एकदम पूरा अलग ही माहौल है। प्रो कबड्डी में कितना मजा नहीं आता उतना यहाँ पे मजा आता है।
सुंदर डिफेन्स, सुंदर डिफेन्स होतो या ठिकाणी. पनवेल संघाचा डिफेन्स बघा, चार सात असा गुणफलक. अत्यंत रोमहर्षक मॅच, संपूर्ण प्रेक्षकांचं लक्ष या मॅचकडे असणार आहे. कर्नाळा स्पोर्ट पनवेल विरुद्ध भिलेश्वर किहीम. निलेश पवार यांचा भिलेश्वर किहीम आपण बघतोय कमबॅक केलाय. पाच सात अशा गुणफलकाने मॅच आपल्याला बघायला मिळतोय. बारा नंबरची जर्सी प्रदान केलेली भिलेश्वर किहीम संघाची शैतानी म्हात्रे, सैतानी म्हात्रे रायगड संघामध्ये निवड झालेली ही सैतानी म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त रेडर, अष्टपैलू अशी खेळाडू शैतानी म्हात्रे रेडवरती पाचच्या डिफेन्स मध्ये जबरदस्त डाईव्ह मारला होता आणि डाईव्ह वरती रायडर बाद होतोय. शैतानी म्हात्रे कोर्टच्या बाहेर. चारच्या डिफेन्स पनवेल संघाने कमबॅक केलाय. सात सहा असा गुणफलक, सहा गुणांवरती कर्नाळा स्पोर्ट पनवेल. चारचा डिफेन्स, बोनस ऑफ, सुंदर टच केलेला आपण बघतोय. दावा केला या ठिकाणी टचचा.
प्रौढ गट असेल अशा तीनही गटांसाठी मात्र देण्यात येणार आहे. अशा बक्षिसाच्या जवळपास आपण सगळे संघ घेऊया जे क्वार्टर फायनलमध्ये खेळतात.
हे त्याच्यात स्टॉप होईल व्हिडिओ.
एक एक गुण तितकाच महत्वाचा आहे मित्रांनो. आपण कशा पद्धतीने खेळलं पाहिजे, तंत्रशुद्ध पद्धतीने खेळलं पाहिजे आणि हा खेळ डोळ्यासमोर ठेवून प्रशिक्षक व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनातून, कर्णधाराच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी आपल्याला प्रत्येक पाऊल उचलायचं आहे. एखादं जर पाऊल चुकीचं पडलं तर आपण मात्र मैदानाच्या बाहेर जाणार, आपण मात्र बक्षिसाच्या बाहेर जाणार. हे मात्र जाणीवपूर्वक आपण लक्षात ठेवून हा खेळ मात्र करायचा आहे आणि आपल्या हितचिंतकांना एक आनंदाचा आणि सुखद क्षण आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र द्यायचा आहे.
नाही, सर्व टाईट टीम आहेत उद्या मुलांच्या, टॉपच्या टीम आहेत सर्व.
चालू सामना आपण मैदान क्रमांक तीन साठी देखील पाहतोय.
सांगू नाही शकत कोण जिंकल तर.
त्या ठिकाणी जय हनुमान वाघोडे वर्सेस अलिशान श्रीगाव दोनही संघ हे अलिबाग असतात. शिवसागर पंचक्रोशीतील आहेत दोनही.